आज आम्ही कार्तिकी एकादशी झाल्यानंतर भीमा नदीला भेट दिली आहे आणि भरपूर पाणी साचलेलं आहे. आणि या पाण्यामध्ये आम्ही आज सोनू भोकरे भोईराज यांच्या नौकामध्ये बसून फिरत आहे. आणि आमच्या या नौकामध्ये बसल्यानंतर आमच्या राजाभाऊ हत्ते वाडेगावचे उपसरपंच ह्यांना एक गाणं आठवलं आहे. राजाभाऊ, काय गाणं आठवलं तुम्ही मला जरा बोला जरा. आज या ठिकाणी आम्ही कोरेगाव भीमाच्या नदीमध्ये संध्याकाळी सहा वाजता सोनूशेठ भोकरे यांचा जहाज यासोबत आम्ही सूरज पंजाबी आणि योगेंद्र महादेव एपी कंस्ट्रक्शनचे मालक हे मधुबनमध्ये यांनी जहाज शिकलेला आहे आणि हे कोरेगाव भीमामध्ये आम्हाला पहिल्यांदाच जहाज चालवताना दिसत आहे. आणि त्यासोबत आमचे राजाभाऊ हत्ते यांना पण हे जहाज बघून आनंद झाला आहे. हा पूर्ण परिसर पाण्याने संध्याकाळचा गजबजला आहे. आणि संध्याकाळची बघा सूर्य सूर्य बुडला नाही तो आता आम्ही टर्न मारला आहे.
उनके हाथ में दे दोन.
आणि हा पूल कोरेगाव भीमाच्या नदीचा आहे आणि या टायमाला आम्ही नदीला आलोय. थोड्या वेळाने मासे पूर्ण इथं उड्या मारताना दिसणार आहेत आणि अतिशय चांगलं वातावरण आणि बघण्यासारखं आहे. काही लोकांना जर बोटीमध्ये फिरायचं असेल तर दोनशे रुपये एक जोडीला सोनू भोकरे यांना कॉन्टॅक्ट करून इथं यावे.
उधर ले जाना.
संध्याकाळी एक माणसाला दोनशे रुपये एक तिकीट आहे फिरण्यासाठी.
नहीं, हजार रुपये बोलो.
दो सौ भाई, फेमस हो जाएगा भाई, व्हायरल झालं, फेमस होईल.
भीमा नदी, इंद्रायणी नदी, भामा नदी ह्या तिन्ही नगाचा नद्यांचा संबंध आहे ह्या नदीला तुळापूरला आणि अतिशय भरपूर पाणी आहे.
ते पंखा सरळ धर, असा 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 तिकडे तोंड बघ, तो डोळा.
हा थांब थांब.
हा, असा धर.
हे दोघं भोईमित्र आहेत, भोईराज राजसाहेब हत्ते कोळीवाडा,
असं आण असे आण आण तुही बाजू.
सोनू भोकरे कोळीवाडा,
बघ कोण चुकात आहे, कोण कसं चालणार. आण.
हा, बरोबर चालले आता बरं.
अरे एक सारखी आणखी खेकडा काय मारतो, अशी मार ना.
काही बुडवायचं का ते?
धर. सोड. बाळू राऊत बघतोय तिकडून आपल्याकडे.
बाळासाहेब राऊत गोड पाण्याचे उद्योजक आत्ता आलेले आहेत नदीकाठी आणि खाऱ्या पाण्याचे उद्योजक म्हणजे राजसाहेब हत्ते.
ओय!
मित्रवाण्यामध्ये हा
एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, नाही मिळणार जीवन भर साथ तुझी, नाही मिळणार जीवन भर साथ तुझी, एक तू मित्र कर आर सोन्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
बबले.
सारखा.
वा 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 वा.
तुझ्या माग मी फिरतो भोवऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, सगळा चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
आमचे मित्र बाळासाहेब राऊत या ठिकाणी आमची वाट पाहत आहेत.
निसर्ग वर्णन वातावरणामध्ये आम्ही भीमा नदीच्या तीरी सुट्टीचा आनंद घेताना भरपूर पाणी आहे.
बाळासाहेब राऊत त्या ठिकाणी थांबलेले आहेत. My friend Balasaheb Raut, come on my friend, come here,
कमी कसं पाणी येतं कमी here.
come here. पाण्यावरून चालत आला तरी चालेल, काय अडचण नाही बाळासाहेब.
राजाभाई मध्ये.
गोड पाण्याचे उद्योजक बाळासाहेब राऊत आलेले आहेत.
नाही नाही, खरंच एन्जॉय करण्यासाठी पुण्यावरून आलो म्हणून तुम्ही आम्ही तुला फोन केला माहिती आहे का पुण्यावरनं.